विद्यार्थी बांधवांनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore सर्वांचं <clears throat> स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न कमेंटमध्ये येत होता की सर, pesa पदभरतीचा निकाल कधीपर्यंत लागेल किंवा pesa भरतीच्या स्थगितीबाबत काहीतरी इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी आम्हाला द्या, याबाबत तुम्ही विचारणा करत होता आणि त्या अनुषंगाने आज मी हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी टाकत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की <clears throat> तलाठी पदभरती असेल किंवा 17 संवर्गाच्या पदभरतीवर त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी त्या ठिकाणी 23 जिल्ह्यांची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे, परंतु 13 जिल्हे जे pesa अंतर्गत येतात तर त्या जिल्ह्यांमध्ये सध्या स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी ज्या काही इतर पदभरती आहेत तर त्या पदभरतींवर देखील सध्या स्थगिती आहे. आणि त्याचबरोबर जे तलाठी परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत तर या तलाठी पदभरतीच्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी एक प्रकारे नुकसान होत आहे किंवा त्यांना वेटिंग प्रतीक्षा करावी लागत आहे. आणि त्यांच्या मनामध्ये वारंवार प्रश्न येत आहे की आम्ही सोबतच परीक्षा दिलेली आहे, आमच्यासोबतच्या 23 जिल्ह्यांमध्ये विद्यार्थी जे होते आमच्यासोबत तर त्यांची जॉईनिंग झालेली असून त्या ठिकाणी आमचं मात्र फार त्या ठिकाणी नुकसान होत आहे, कारण पेसाचा निकाल अद्याप लागलेला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आधी आपण pesa म्हणजे काय हे समजून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनातील ज्या शंका कुशंका आहेत किंवा जे काही तुमच्या मनामध्ये अन्यायाची भावना येत आहे की बाबा आम्हाला विनाकारण प्रतीक्षा करावी लागत आहे, तर त्याला काही अंशी समाधान मिळेल. आता pesa म्हणजे काय मित्रांनो, तर ज्या आदिवासी क्षेत्रामध्ये किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये आदिवासी क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी आदिवासींच्या संस्कृती, रूढी, परंपरा ज्या आहेत तर त्यांचं संवर्धन होण्यासाठी 24 डिसेंबर 1996 रोजी Panchayat Extension for Scheduled Area म्हणजे ज्या ग्रामीण भागामध्ये पंचायत विस्तार करायची आहे अनुसूचित जमातीसाठी, तर हा कायदा त्या ठिकाणी 1996मध्ये लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकूण भारतामधील 10 राज्यांमध्ये हा कायदा, pesa कायदा लागू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघत आलो आहोत की 13 जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी हा pesa अधिनियम लागू झालेला आहे. आणि याच्या अंतर्गतच त्या ठिकाणी ज्या तालुक्यांमध्ये, आता उदाहरणच जर घ्यायचं झालं तर नाशिक महसुली विभागामध्ये, प्रशासकीय विभागामध्ये जवळपास पाचही जे जिल्हे आहेत तर पाचही जिल्ह्यांमध्ये pesa अधिनियम लागू आहे. त्याच्यामध्ये नंदुरबार हा जिल्हा 100% pesa कायद्याअंतर्गत लागू आहे. फक्त तो त्याच्यातला शहादा जर तालुका बघितला तर तो अंशतः लागू आहे. धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर त्या ठिकाणी <clears throat> Shirpur आणि साक्री हे दोन तालुके pesa अंतर्गत येतात. नाशिकमध्ये जर विचार केला तर कळवण आहे, दिंडोरी आहे, नाशिक आहे, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, बागलाण आहे, अशा प्रकारचे त्या ठिकाणी तालुके येतात. अहमदनगरमध्ये सुद्धा अकोले तालुका आहे. त्यानंतर इकडं जर बघितलं नाशिक व्यतिरिक्त त्या ठिकाणी पुणे आहे, त्या ठिकाणी ठाणे आहे, पालघर आहे, विदर्भामध्ये चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, अमरावती आहे, इकडं मराठवाड्यामध्ये नांदेड आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्या जिल्ह्यांमध्ये 13 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी pesa अधिनियम लागू झालेला आहे. या pesa अधिनियमाच्या अंतर्गत ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतींना जवळपास नाशिक विभागामध्ये 1244 ग्रामपंचायती अशा आहेत जिथं pesa कायदा त्या ठिकाणी लागू आहे आणि या pesa अंतर्गत या ग्रामपंचायतींना निर्णय घेण्यासाठी विशेष अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, पुढचा मुद्दा येतो की स्थगिती का त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे किंवा जी काही भरती प्रक्रिया होती, तलाठी पदभरती असेल किंवा 17 संवर्गाच्या पदभरतीवर स्थगिती का देण्यात आली आहे, तर त्या ठिकाणी सामाजिक विकास प्रबोधिनी या प्रबोधिनीने त्या ठिकाणी एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे की या pesa अंतर्गत जे काही 17 संवर्ग आहे तर त्याच्यामध्ये इतर समाजाला किंवा त्या ठिकाणी इतर आरक्षणाला सुद्धा वाव मिळावा किंवा त्यांना सुद्धा संधी देण्यात यावी यासाठी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी 1 ऑक्टोबर ही तारीख दिलेली होती. आता त्यात सुनावणी होऊन पुढची कोणती तारीख <clears throat> मिळाली हे सुद्धा तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर यामुळे मित्रांनो काय झालं, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीमुळे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनातील सामान्य प्रशासन विभागाने त्या ठिकाणी या 17 संवर्गावर स्थगिती दिली आहे आणि सामान्य प्रशासन विभागाच्या पुढील आदेशापर्यंत त्या ठिकाणी कोणतीही भरती प्रक्रिया करण्यात येऊ नये असा देखील आदेश त्या ठिकाणी शासनाने काढलेला आहे. त्यामुळे जे 17 संवर्गातील पदे आहेत किंवा बेसिकली जे तलाठी होऊ इच्छित आहेत pesa अंतर्गत किंवा pesa लागू असलेल्या जिल्ह्यांमध्ये ज्या तलाठ्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या आवश्यक आहेत किंवा वेटिंग तुम्ही करत आहात तर तुम्हाला काही काळ अजून थांबावं लागणार आहे. कारण मित्रांनो, जोपर्यंत सर्वोच्च न्यायालय या pesa आरक्षणाबाबत आदेश किंवा निर्णय त्या ठिकाणी देत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी आदिवासी विकास विभाग जर बघितला तर त्या ठिकाणी मानधन तत्वावर pesa अंतर्गत किंवा शिक्षक भरतीसुद्धा त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तर असा भविष्यामध्ये सामान्य प्रशासन विभागामार्फत किंवा विधानसभा निवडणुकीनंतर त्या ठिकाणी निश्चित काहीतरी न्यायनिर्णय लागू शकतो. परंतु आपल्याला मात्र विधानसभा निवडणुकानंतरच त्या ठिकाणी pesa बाबत काहीतरी ठोस असा निर्णय लागणार आहे. तोपर्यंत मित्रांनो आपल्याला वेट अँड वॉच ही भूमिका ठेवावी लागणार आहे. त्यामुळे <clears throat> pesa बाबत जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत तर ते प्रश्न म्हणजे सध्या वेट अँड वॉचची भूमिका ठेवणे, कारण तुमच्या एकट्याचा त्या ठिकाणी प्रश्न नाही, तर त्या ठिकाणी जवळपास 2000 विद्यार्थी pesa अंतर्गत प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी थोडा धीर ठेवून pesa चा जो निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयात लागणार आहे त्यासाठी थांबायचा आहे आणि आपला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.